नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची दिवाळी अखेर गोड होणार. उर्वरित जे काही राहिलेले जिल्हे होते त्या जिल्ह्यांसाठी सुद्धा अतिवृष्टीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. काय माहिती आहे आपण या GRमध्ये पाहूयात. राज्यात विविध जिल्ह्यात माहे ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून महसूल व वन विभागाअंतर्गत दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. तर या ठिकाणी पहा, शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे. ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 480 कोटी 50 लाख 37 हजार इतक्या निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर हा निधी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात DBT मार्फत जमा केला जाणार आहे. तर यामध्ये जिल्ह्यांची नावे व बाधित शेतकरी संख्या आणि हेक्टर व निधी किती असणार आहे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. हा अमरावती विभागातील जो काय अमरावती विभाग आहे यामध्ये अकोला जिल्ह्यासाठी कालावधी आहे ऑगस्ट 2025, प्रस्तावाचा दिनांक आहे 26/9/2025. यामध्ये बाधित झालेली शेतकऱ्यांची संख्या आहे 1,20,466. तर यामध्ये बाधित हेक्टर आहे 1,06,576.86. यामध्ये जो निधी मिळणार आहे तो 91 कोटी 12 लाख 58 हजार एवढा निधी हा दिला जाणार आहे. त्यानंतर यामध्ये पहा, बुलढाणा जिल्ह्यासाठी सप्टेंबर 2025चा कालावधी असणार आहे. 6/10/2025च्या प्रस्तावाच्या दिनांकानुसार यामध्ये बाधित शेतकरी संख्या आहे 4,04,908. त्यानंतर बाधित क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे. यामध्ये निधी वितरित होणार आहे. हा निधी पहा 289 कोटी 27 लाख 28 हजार एवढा निधी हा वितरित होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, वाशिम जिल्ह्यासाठी सप्टेंबर 2025 करता 40,554 शेतकरी असणार आहे. 40,748.85 हेक्टर बाधित क्षेत्र आहे. तर यामध्ये निधी हा 34 कोटी 64 लाख 84 हजार एवढा निधी हा असणार आहे. तर यामध्ये जर का पाहिला आपण तर अमरावती विभागातील ह्या जिल्ह्यांसाठी एकूण जर का निधी पाहिला 323 कोटी 92 लाख 12 हजार एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर यामध्ये पहा, छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्ह्यासाठी आहे ऑगस्ट 2025 करता बाधित शेतकरी संख्या आहे 1827, 986.33 हेक्टर हे बाधित क्षेत्र आहे. तर यामध्ये निधी हा 83.84 लाख एवढा निधी हा असणार आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी सप्टेंबर 2025 करिता 1,05,120 शेतकरी आहे, तर हेक्टर दाखवण्यात आलेला आहे आणि निधी 64 कोटी 61 लाख 83 हजार एवढा निधी हा असणार आहे. तर एकूण छत्रपती संभाजीनगरसाठी 65 कोटी 45 लाख 67 हजार एवढा निधी हा असणार आहे. तर एकूण राज्यातील ह्या जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर 480 कोटी 50 लाख 37 हजार एवढा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. यामध्ये पहा, 480 कोटी 50 लाख 37 हजार इतका निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत जमा केला जाणार आहे. तर लवकरच दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात हा निधी जमा केला जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.